भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता आहे. संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालंय. या युद्ध सज्जतेचा एक भाग म्हणून उद्या देशव्यापी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. संभाव्य हवाई हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी हे मॉकड्रिल अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. भारत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानचा बिमोड करण्याआधी भारत आता सज्ज झालाय. पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पाकिस्तान देखील भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करू शकतं. अशा युद्धाच्या प्रसंगी नागरिकांनी काय खबरदारी घ्यावी, काय उपाययोजना कराव्यात, यासाठी उद्या देशभरात रंगीत तालीम होणार आहे.
पाकिस्तानची युद्धाची खुमखुमी भारत जिरवणार. दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात युद्धाची रंगीत तालीम. युद्धाचा सामना करण्यासाठी भारत सज्ज. भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्धाची ठिणगी पडू शकते. युद्धाची स्थिती उद्भवल्यास पाकिस्तान भारतीय भूभागावर हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाकिस्तानवर हल्ला केल्यावर पाकिस्तान भारतीय सीमा भाग आणि सामरिक दृष्टीनं महत्त्वाच्या अशा ठिकाणांवर हल्ला करण्याची शक्यता आहे. भारत हा एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्येचा देश आहे. अशा वेळी पाकिस्तान भारताच्या दाट लोकवस्तीच्या आणि लष्करी दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी हल्ल्यांचा प्रयत्न करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी परिस्थिती उद्भवल्यास भारतीय नागरिकांनी काय करावं यासाठी देशातल्या दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल केलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीत अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत दोनशे चव्वेचाळीस जिल्हा नागरी संरक्षण आस्थापनांची स्थिती काय आहे, सध्याची उपकरणं कार्यरत आहेत की दुरुस्तीची आवश्यकता आहे, लोकांना कसं प्रशिक्षण द्यायचं याचा आढावा घेण्यात आला. हवाई हल्ल्याच्या सायरनचं अनुसरण कसं करावं, ब्लॅकआउट परिस्थितीत काय करावं, प्रथमोपचाराची तयारी, घरात टॉर्च, मेणबत्तीसह जीवनावश्यक वस्तूंबाबत सूचना अशा सूचना देण्यात आल्या. सर्वसामान्यांचं मनोबल वाढवणं आणि युद्धाची रंगीत तालीम म्हणून या मॉकड्रिलकडे पाहिलं जातं.
मॉक ड्रिल करणं म्हणजे ही तयारी आहे, हे ट्रेनिंग आहे सिव्हिलियन्स आणि सिव्हिल डिफेन्ससाठी. ही तयारी तेव्हाच होते जेव्हा की आपल्याला माहिती असतं की मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. ह्याचे दोन पहलू आहेत, एक आहे सायकोलॉजिकल वॉरफेअर आणि एक आहे ॲक्च्युअल ट्रेनिंग. आता भारताने डिसाईड केलं आहे की सात मे रोजी आपण ही प्रॅक्टिस करू, ज्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स कसं कारवाई करेल आणि काय काय लोकांना सांगतील. आपण पाहिलं आहे की टोटल भारतामधले जे जवळजवळ सातशे ब्याण्णव डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यातले दोनशे चव्वेचाळीस जे निवडले आहेत ते सगळे बॉर्डर डिस्ट्रिक्ट्स आहेत. या प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असतं.
मॉकड्रिलमध्ये सामान्य जनतेला सामील करून घेताना काही सामाजिक संस्था, एन एस एस, नागरी संरक्षण दल, नेहरू युवा केंद्र यांचे स्वयंसेवकही काम करणार आहेत. लाखोंच्या संख्येनं स्वयंसेवक आणि सरकारी यंत्रणा मिळून जनतेला प्रशिक्षित करणार आहे.
कुठल्या माणसानी किंवा कुठल्या ऑर्गनायझेशननी काय कारवाई करायची ह्याच्यामध्ये आपण पाहू. जसं फॉर एक्झाम्पल अगर एअर रेड सायरन झाले तर त्याच्यामध्ये जेव्हा एअर रेड असू शकते, दुश्मनचा हमला असू शकतो, मिसाईल अटॅक असू शकतो किंवा स्मॉल आर्म्स किंवा आर्टलरी फायरिंग असू शकतो. तेव्हा प्रत्येक माणसानी कुठे जायचं, त्यांचे प्रत्येकाचे बंकर्स नॉमिनेटेड असतात, कुठल्या बंकरमध्ये घुसायचं, कुठल्या बंकरमध्ये किती लोकांनी जायचं, हे सगळं प्रॅक्टिस केलेलं असतं आणि हे ड्रिल असतं. लोकांचं ट्रेनिंग रिफ्रेश करण्यासाठी म्हणून हे केलं जातं. आणि सिव्हिल डिफेन्स जे रूल्स आहेत नाईन्टीन सिक्स्टी एटचे त्याच्यामध्ये सगळं लिहिलं गेलं आहे की कोणी काय करायचं, कसं इव्हॅक्युएशन होईल. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहाल की civil defence, N C C, N S S आणि नेहरू युवा केंद्र संघटन हे सगळे सामील होतात आणि कशा प्रकारे हे कारवाई करायची आहे आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन तिथलं जे आहे हे पूर्ण सुपरवाइज करेल आणि त्यांना ॲक्शन टेकन रिपोर्ट पण त्यांना द्यावा लागतो.
मॉकड्रिलच्या माध्यमातून शासकीय यंत्रणा आणि सामान्य नागरिक यांची एक प्रकारे परीक्षाच होणार आहे. हल्ल्याची पूर्वसूचना मिळाल्यानंतर यंत्रणेची हालचाल किती वेगानं होते, किती वेळात नागरिक सुरक्षित आसरा गाठतात याची रंगीत तालीम असणार आहे.
आपलं प्रशासन हे खरोखरच अशा प्रकारचे एअर स्ट्राईक झाले तर किती शिस्तबद्ध पद्धतीनं त्याला रिस्पॉन्ड करू शकतं, काय त्यांचा रिॲक्शन टाईम आहे, रिस्पॉन्स टाईम आहे, हे मोजणार आहे. सामान्य नागरिकांमध्ये याविषयी जी आहे जागृती निर्माण केली जाणार आहे आणि जे आमचे यंगस्टर्स आहेत, N C C, N S एसचे जे कॅडेट त्या ठिकाणी आहेत त्यांचा या प्रकारे व्हॉलंटियर म्हणून कशा प्रकारे वापर करता येईल, त्यांना कशा प्रकारे ट्रेनिंग देता येईल, या अनुषंगानं ही मॉक ड्रिल अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
पाकिस्तान भारताच्या पूर्व आणि पश्चिम सीमेवर हल्ल्याची आगळीक करू शकतो. जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात, Maharashtra, गोवा, कर्नाटक आणि केरळ या पूर्वोत्तरेतील राज्यांच्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये ही रंगीत तालीम केली जाणार आहे. भारतातल्या अंतर्गत भागातल्या नागरिकांनीही स्वयंस्फूर्तीनं मॉकड्रिलची तयारी केली पाहिजे.
जितके बॉर्डर डिस्ट्रिक्ट्स आहेत जम्मूपासून खाली साऊथपर्यंत, म्हणजे डेझर्ट एरिया असो, रिव्हराईन असो, वेस्टर्न बॉर्डर्स असो आणि ईस्टर्न बॉर्डर्स असो, कारण आपल्याला जेव्हा आपण लढाईची तयारी करतो आपल्याला सगळ्या बॉर्डर्सवरती स्ट्रॉंग राहणं जरुरी आहे. त्याच्यामुळे जे two hundred and forty four select केले गेले आहेत इथे ड्रिल होईल. ह्याचं असं म्हणलं जात नाही की फक्त टू फॉर्टी फोरमध्ये तयार राहायला पाहिजे. जर का इन डेप्थ कुठे काही झालं, इंग्रेस किंवा मिसाईल अटॅक झाला तर आतल्या लोकांना पण आपली तयारी करणं जरुरी आहे. तर प्रत्येकाने आपलं कसं संरक्षण करता येईल हे पाहिलं पाहिजे.
भारत तयार झालाय दहशतवाद्यांना पोषणाऱ्या कंगाल पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्यासाठी. भारतीय नागरिक मॉकड्रिलसाठी तयार झालेत. तिकडे पाकिस्तानात मात्र आनंदी आनंद आहे. युद्ध झाल्यास पाकिस्तानचं मात्र काही खरं नाही हे आता स्पष्ट होऊ लागलंय. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, नागपूर.